बडनेरा मार्गावरील असलेल्या M I D C Sarki ढेप कारखान्यामध्ये सोमवारी रात्री कामाला गेलेल्या कामगाराचा पोत्याखाली दबून मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात आक्रोश व्यक्त केला. दुसऱ्या दिवशी चक्क मृतदेह पोलीस स्टेशनमध्ये आणून कारखाना मालकाविरोधात चांगला संताप व्यक्त केला. सोमवारी घटनेची माहिती मिळताच मृतकाचे नातेवाईकसह पोलीस स्टेशनमध्ये अनेक नागरिक दाखल झाले. रात्रीच पोलिसांनी मर्ग दाखल केला होता. मात्र अंतिम संस्कार करण्याकरिता जाण्यापूर्वी शववाहिका थेट पोलीस स्टेशन आणल्याने पोलिसांची चांगली दमछाक झाली. यावर कारखाना मालक विरोधात कारवाईचे आश्वासन मिळाल्यानंतर नातेवाईकांनी शव घेऊन अंतिम संस्कार करण्याकरिता रवाना झाले. अमरावती शहरातील बडनेरा मार्गावर असलेल्या एम I D C मधील सरकी ढेप कारखान्यामध्ये सत्तावन्न वर्षीय कामगार असलेला अनिल आजनकर याचा सोमवारी काम करीत असताना पोत्याखाली दबून मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली. एम I D C मधील लक्ष्मी सरकी ढेप कारखान्यामध्ये अनिल अनेक वर्षापासून कामाला होता. सोमवारी रात्री तो कामाला गेला असता अचानक पोत्याखाली दबून मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी संशय व्यक्त करून रात्रीच कारखान्याकडे धाव घेतली. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारीसह दादासाहेब क्षीरसागर आणि राजापेठ पोलीस सुद्धा त्या ठिकाणी दाखल झाले. राजापेठ पोलिसांनी रात्री मर्ग दाखल करून पंचनामा करण्यात आला. मात्र मंगळवारी सायंकाळी अचानक मृतकाचे शव थेट राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आणताच काही वेळ या ठिकाणी चांगलाच तणाव निर्माण झाला होता. कारखाना मालकाविरोधात कडक कारवाईची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. तर युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आपला तीव्र संताप या ठिकाणी व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विक्रम साडी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले.
Lakshmi International M I D C येथे काल एका तरुण युवकाचा जो काम करत होता त्याचा गुदमरून मृत्यू झालेला आहे आणि ते काल आम्ही रात्री दोन वाजतापर्यंत तिथे इथे मर्ग दाखल केलेला आहे, सर्व बयान दाखल केलेला आहे. आज काही इथे त्याची मृत्यू मृत्यूच्या ध्यान दिला आहे की त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा आणि आम्ही सर्व पार्टीपणे
ठाणेदार मॅडमनी आश्वासन दिलं आहे आणि याच्यावर कारवाई होईल.
त्याच्यावर गुन्हे दाखल केले आता तर त्या माणसाला कंपनीवाल्याला अटक करा, कंपनीवाले कंपनीवाल्याला अटक करा, आता आता करा, तीनशे दोन दाखल करा.
ठाणेदार मॅडमनी शब्द दिला आहे, संबंधित व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे.
हे राजकारण करायला आलेलं नाही आम्ही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे आहे बस.
कारवाई होईल. चला
गुन्हा
चला चला ताई ताई चला ताई चला मॅडम चला.
नाही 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 त्या गरीब कुटुंब आहे हो.
त्याला इथं आणावं. त्या फॅमिली सोबत कोणीच नाही म्हटलं. त्या फॅमिली सोबत मला काही नाही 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 दाखल करा त्या हरामखोरावर, त्याच्यावर गुन्हे दाखल करा. त्या गरीब फॅमिलीला कोणीच नाही आमच्याशिवाय. लहान पोर आहे हो मॅडम, दोन महिन्यावर दोन महिन्यावर लग्न आहे हो पोरीचं, दोन महिन्यावर लग्न आहे. लहान मॅडम तुमच्या मॅडम तुमच्या मॅडम तुम्ही नाही मला त्याला पाहू द्या कसा येतो तो. एवढा मोठा जीव घेतला त्यांना लेकरावाल्या माणसाचा, त्या हरामखोराला सोडून देता का तुम्ही? एक तुम्हीच लोक असता, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू शकत असतो. मला तो काय त्या भोकाचा नागपूरला रे तो, मग अशी बोलून आलो आम्ही त्याले. त्याला मॅडम तुम्ही उचलून आणा. हो मी गेली होती, तो शांत बसला, एकाही शब्द बोलायला तयार नाही. आज दुपारी तुम्ही म्हटलं ना का पहिले पीएम करा, माझ्या माणसाला
तुम्ही मला सांगितलं नाही तुम्ही गुन्हा दाखल केला, रात्रीपासून गुन्हा दाखल केला.
नाही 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 त्या गरीब कुटुंबावर अन्याय झाला मॅडम, तुम्ही त्या माणसाला
काही वेळानंतर कारखाना मालकाविरोधात गुन्हे दाखल करण्याचे आश्वासन राजापेठ पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक सीमा दाताळकर यांनी देताच नातेवाईकांनी मृतकाचे अंतिम संस्कार करण्याकरिता रवाना झाले आणि काही क्षणानंतर राजापेठ पोलिसांनी काहीच वेळात कारखाना मालकांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आणले. यावेळी मालकाविरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली.
असं नाही, काल त्यांचा मुलगा जो आहे अनिल, त्यांनी काल आपल्याला तक्रार दिली, आपण एडी दाखल केली, त्याचा आपण तक तक्रारीवर चौकशी करत आहोत. त्यांचा जो आक्षेप आहे तो आपण रिटर्न घेऊन आपण पुढील कारवाई करत आहोत.
मॅडम, एखाद्याचा जीव काल जीव गेला त्यांचा आणि आज त्यांना मृतदेह इथपर्यंत आणण्याची वेळ आलेली आहे, काय कारण असू शकतात? कारण विलंब झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
विलंब झालेलाच नाही आहे, कालच आपण एडी दाखल केली, कालच आपण संपूर्ण कारवाई केलेली आहे. आता आक्षेप वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. आता ते जसे जसे नातेवाईक येत गेले तसे ते
बारा तास झाले मॅडम अजूनपर्यंत
आपल्यापर्यंत नातेवाईकच पोहोचले नाही. आपल्याकडे मुलगी रात्री येऊन गेली, आपण तिला विचारलं, आपण तिची तक्रार घेतली, पण तिने सहीच नाही केली. ती आता नातेवाईक काका मोठे जे आल्यानंतर आपण पुढील असं तिचं म्हणणं होतं. मग काका आता चंद्रपूरवरून जेव्हा पोहोचले तेव्हा ते डायरेक्ट बॉडी घेऊन आले, ते माझ्यापर्यंत पोहोचलेच नाही. आणि त्याच्यानंतरही आपण सगळी प्रोसेस केली होती, आपण बॉडी नेऊन सगळी कारवाई केलेली होती.
त्या बिल मालकावर गुन्हा दाखल करावा
कोणता गुन्हा
आपण कारवाई करत आहोत त्यांची जी मागणी आहे त्या मागणीनुसार आपण त्यांची तक्रार घेतली आणि आपण पुढील कारवाई करतो.
त्यांची मागणी आहे.
कोणता गुन्हा दाखवू शकतो
आपण? त्यांच्या म्हणजे फिर्यादीनुसार आपण दाखल करतच आहोत.
त्यांच्यावर आरोप होते, त्यांना तुम्ही बोलावलं का?
हो, आपण त्या ज्या म्हणजे लोकांवर त्यांनी आरोप केले, ते इंडस्ट्रीचे मालक, त्यांचे मॅनेजर, आपण त्यांना सगळ्यांना बोलावून घेतलेलं आहे. आणि
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल
पुढची कारवाई आपण करत आहोत.
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होती आणि तुम्ही तेव्हा त्यांना हो म्हटलं होतं.
त्यांची मागणी आपण करतच आहोत पूर्ण. त्यांची आपण तशी तक्रारी घेतलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी ते बॉडी बाहेरच होती, बाहेरूनच नेली, आतमध्ये आणलीच नाही ना.